Jalgaon येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील मुलांच्या वसतिगृहात अमरावती येथील विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे. प्रतीक विजयराव गोरडे व एकोणावीस, राहणार शिरसगाव कसबा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती असे मृत तरुणाचे नाव आहे. दरम्यान आत्महत्येचे कारण अस्पष्ट असून या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. यानंतर विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, डॉक्टर सारंग, सुरक्षा निरीक्षक यांच्यासह विद्यापीठातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. तसंच रुग्णालयामध्ये जाऊन परिस्थिती जाणून घेतली होती. घटनेची माहिती कळताच पारधी दुर्क्षेत्र पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी माहिती जाणून घेतली. तसंच रुग्णालयात येऊन विद्यार्थ्यांकडून आत्महत्याबाबत अधिकची माहिती घेतली. दरम्यान प्रतीक गोरडे याने आत्महत्या का केली याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. पारधी दुर्क्षेत्र पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते. पारधी दुर्क्षेत्र पोलीस ठाणे येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.